शिंदे नाराज आहेत का अशा चर्चा सुरू होत्या, त्यावर UdaySamant यांनी वक्तव्य केलेलं आहे. शिंदे नाराज नाहीत, काम जोमाने सुरू आहे असं UdaySamant यांनी म्हटलं आहे. मंत्रिमंडळाचा विस्तार लवकरच होईल अशी माहितीही सामंत यांनी दिली. महाविकास आघाडीमध्ये फूट पडते आहे अशी टीकाही सामंत यांनी केली आहे.
एक महत्त्वाची गोष्ट याच्यामध्ये असं आहे की 2 दिवसापूर्वीपर्यंत आपणच सगळे असं म्हणत होता की मुख्यमंत्री पदाची आणि उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली जात नव्हती, ती आता घेतलेली आहे, म्हणजे सरकार स्थापन झालेलं आहे. मंत्रिमंडळ जोपर्यंत विस्तार होत नाही तोपर्यंत तिन्ही नेते मंत्रिमंडळ सांभाळायला सक्षम आहेत. त्याच्यामुळे मला असं वाटतं की मंत्रिमंडळ येत्या काही दिवसामध्ये फायनल होईल. रोज सकाळी पहिली बातमी हीच असते की शिंदेसाहेब नाराज आहेत का. शिंदेसाहेबांनी उपमुख्यमंत्र्याची शपथ घेतल्यानंतर काही जिल्ह्यांमध्ये जो अवकाळी पाऊस पडला होता त्याच्यामुळे जे नुकसान झालं होतं त्या अधिकाऱ्यांची देखील चर्चा केली, त्यांना तातडीनं पंचनामे करून नुकसान भरपाई देण्यासंदर्भातल्या सूचना केल्या. त्याच्यामुळे त्यांचं ॲडमिनिस्ट्रेटिव्ह काम हे शपथ घेतल्यानंतर तातडीनं सुरू झालेलं आहे. ते कुठेही नाराज नाहीत. आता हे सांगून सांगून आम्ही देखील थकलेलो आहोत. त्याच्यामुळे रोज सकाळी ते नाराजीची बातमी जी आपल्याकडनं येते ती आता भविष्यामध्ये थांबवली गेली पाहिजे, ही माझी विनंती आहे. अतिशय जोमानं जसं मुख्यमंत्री असताना EknathShinde साहेब काम करायचे 24/7, तसं काम त्यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर देखील सुरू केलेलं आहे. प्रत्येक ठिकाणी दुटप्पी भूमिका असल्यामुळं आता महाविकास आघाडीमध्ये देखील फूट पडायला लागलेली आहे, हे काल समाजवादी पार्टीच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना कळलेलं आहे. त्याच्यामुळे इकडे सांगायचं की EVM वाईट आहे, EVMमध्ये काहीतरी गडबड आहे आणि तीच मतं ज्यावेळी लोकसभेला यांच्या खासदारांना पडली त्यावेळी EVM चांगलं होतं. त्याच्यामुळे ह्या सगळ्या दुटप्पी भूमिका आहेत. लोकांची माथी भडकवायची, फेक नरेटिव्ह सेट करायचे आणि पराभव न स्वीकारता जनतेला वेगळ्या मार्गानं काहीतरी ब्रीफ करण्याचा प्रयत्न करायचा हा विरोधकांचा एक उद्योग बनलेला आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून गेले 3-4 दिवस ह्या सगळ्या गोष्टी चालू आहेत.